स्ट्रेटनिंग करू.
ओके ओके, आम्हाला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही छान तयार होऊ, है ना?
आणि तिला साडी पण घालायची हा, लाईक पण करा, कशी दिसते असं पण, आणि सुंदर पण बोला. बाय.
डेंजर पोरगी.
आता मी तिचे केस विचरत आहे, आई तिचे स्ट्रेटनिंग.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि छान हलकं हलकी अशी थंडीसुद्धा सुरू झालेली आहे. म्हटलं चला बाहेर बसून फक्कड असा कडक असा चहा घेऊया मलाई मारके. बट माझा तो प्लॅन फसला, कारण बाहेर जाऊन बघितलं तर बाबा सगळीकडे अंगण धुवत होते, गेट धुवत होते, त्यांनी ओलं करून ठेवलं होतं. म्हणून मग मला घरातच बसून चहा घ्यावा लागला. मग चहा बिस्किटचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर आमचं एका ना लग्नाला जायचं ठरलं, जे आमच्या ओळखीचे आहेत त्यांच्या मुलीचं लग्न आहे. तर त्यानंतर मग मी हेअर वॉश केला होता म्हणून इकडे चेंज केलेलं आहे आणि मग साडी कोणती नेस वगैरे ती प्लॅनिंग सुरू झाली. तर ही साडी तुम्हाला जर आठवत असेल तर माझ्या नंदेचं लग्न झालेलं आहे मे महिन्यात, जून महिन्यामध्ये. तर त्यावेळी ही नवीन घेतली होती आणि तेव्हाच एकदा ही घातलेली साडी आहे. पूर्णपैकी जर आहे या साडीला, म्हणजे त्यावर जे वेल आहेत ना छोटे छोटे, तर पूर्ण साडीला अशी जरीच्या वेलींची डिझाईन आहे. सो म्हटलं चला याचा पदर वगैरे व्यवस्थित इस्त्री करून आधीच सेट करून ठेवूया, कारण मला काही व्यवस्थित साडी नेसता येत नाही आणि थोडीशी ही साडी फुगती आहे असं माझ्या लक्षात आलं एकदा घातल्यानंतर. आणि ब्लाऊज प्लेन होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला लास्ट टाईमच दाखवलं होतं की मी यावर वर्क केलेलं आहे आरी वर्कप्रमाणे. सो लेस वगैरे लावलेली आहे मण्यांची आणि इकडे बारीक असे कुंदन लावून त्यावर पुन्हा मण्या मण्यांची लेस लावलेली आहे, म्हणजे आरी वर्कच केलेलं आहे. सो हे मी तुम्हाला लास्ट, म्हणजे लास्ट नाही, ज्यावेळी मी हे ब्लाऊज रेडी केलं होतं तेव्हा तुम्हाला मी दाखवलं होतं. सो आता जाऊया पार्लरला. गाईज, आता मी आलेली आहे पार्लरमध्ये. ही आहे टोमॅटो आणि ती माझी आता स्ट्रेटनिंग करणार आहे. करणार आहेस ना? चांगली कर हा.
हो.
हो, करा मग पटापट, चला.
आता मी तिचे केस विचरत आहे, आई तिचे स्ट्रेटनिंग करायला.
ओके, तुमची आई कुठे आहे?
हे बघा इकडे.
ओके ओके, बरं.
इकडं केस विचारतोय, म्हणजे गुंता काढते तिचा.
Okay, thank you.
Bye.
Bye. बर
तिचे
करते का नाही?
हाय.
हाय.
आज मी आता हिची केस विचारत आहे. आता प्रणिता दीदी बघा, आता तिची स्ट्रेटनिंग करणार.
ओके ओके, आम्हाला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही छान तयार होऊ, है ना?
आणि तिला साडी पण घालायची हा, लाईक पण करा, कशी दिसते असं पण, आणि सुंदर पण बोला. बाय.
डेंजर पोरगी.
और देखो, ये भी स्ट्रेटनिंग कर रही है. ऑलरेडी उसने स्ट्रेटनिंग की है, अभी तो स्ट्रेटनिंग कर रही है.
चलो, फायनली आपली स्ट्रेटनिंग झालेली आहे. यांनी केली, यांनी केलेली आहे. आयब्रो करताय त्या मॅडम, है ना? आयब्रो करतो ना? मस्त वाटते का? मागून दाखव. छान दिसतंय का?
हो.
नीट दिसतंय का? का कॅमेरा ठेवलास तू? तू एक हुशार. चांगलं ना? अगं, कुठं पकडताय तुम्ही कॅमेरा? खरंच बाई. काय नको दाखवू, मी माझं माझं दाखवल. बघा रे, दिसतंय का? असं धर इकडे. कॅमेराकडे जाऊ नकोस. हां.
थोडा यात्रा पडून द्या ना.
दिसलं वरून खालून मस्त सगळीकडे. मला मला स्ट्रेटनिंग मस्त छान वाटते. Thank you. चला, आता आम्ही चाललो. ओके, चलो, मस्तपैकी स्ट्रेटनिंग झालेली आहे. अगं बाई, थांब ना, माझा ब्लॉग तर होऊ दे ना. ओके, चला, आता घरी जाऊन तयारी करू मस्तपैकी साडी नेसू. चलो.
लग्नस्थळावर येऊन तर आम्ही पोहोचलो आणि कधी कधी काही चांगल्या गोष्टी कॅप्चर करायच्या असतात, दाखवायच्या असतात, त्यावेळीच मला आयफोनचा इतका राग येतो ना, कारण मेमरी फुल झाली होती आणि लग्नाला यायचं होतं आणि खरं तर माझंच चुकलं, मी लक्षच दिलं नाही त्याच्याकडे आणि मेमरी फुल झाली, मला पेनड्राईव्हमध्ये ते कलेक्ट करताच आलं नाही, म्हणजे काढून घेता नाही आलं आणि जागा स्पेस देता नाही आली. त्याच्यामुळे मला ज्या महत्त्वाच्या गोष्टी कॅप्चर करायच्या होत्या त्या काही झाल्या नाही. म्हणून नंतर मग थोडेफार काहीतरी एक दोन म्हणजे काहीतरी फोटो डिलीट केले आणि थोडीशी मेमरी स्पेस गोळा केला <laughs> म्हणजे घेतला आणि मग तोपर्यंत लग्न पण लागून गेलं होतं. त्याच्यामुळे मला काही त्या महत्त्वाच्या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला दाखवता आल्या नाही. बट हा मी दुसऱ्या म्हणजे भाऊंच्या मोबाईलमध्ये माझ्या रुखवताचं ते कॅप्चर केलं होतं सगळं. सॉरी, भाऊंच्या नाही, अनुच्या मोबाईलमध्ये, कारण त्याने पण नुकताच आयफोन 16 घेतलेला आहे. तर त्याला म्हटलं रुखवताचं मला कॅप्चर करू दे. त्याच्या मोबाईलमधून मग मी घेतलं ते आणि तेवढी क्लिप तुम्हाला मी पुढे दाखवते. लग्न खूप सुंदर झालं, नवरा नवरी खूपच सुंदर गोड होते आणि छानपैकी असं लग्न पार पडलेलं आहे. आणि आम्ही निघालो घरी. बरं, घरी काही आम्ही साधेसुद्धा आलो नाही बरं का. घरी येता येता आमची गाडी चा कोणता तरी ACचा का काहीतरी बेल्ट तुटला, त्याच्यामुळे 4 वेळा गाडी बंद पडली आणि आम्ही ढकलत ढकलत घरी आलो. त्यामुळे हे लग्न जास्तच आमच्या लक्षात राहिलेलं होतं. सो अशा प्रकारे होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.